नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली मोठी अपडेट, महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक दर मिळाला आहे सहा हजार चारशे रुपये वाशिम या ठिकाणी. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचे मार्केटचे अपडेट. वाशिममध्ये तेहतीसशे क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे पस्तीस ते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम या ठिकाणी. सरासरी दर पंचेचाळीस ते चौसष्ट रुपयापर्यंत वाशिमचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, नागपूरमध्ये अकराशे अठ्ठावन्न क्विंटल अवकाळी चार हजार चारशे ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा नागपूर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. चौवेचाळीस ते एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच हिंगोलीमध्ये सहाशे नव्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे पन्नास रुपये ते पाच हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा हिंगोली या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट पंचेचाळीस ते पन्नास पॉईंट पंचावन्न रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच वरोरा शेगावमध्ये बारा क्विंटल अवकाळी चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा वरोरा शेगावचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. सरासरी दर आहे चौवेचाळीस रुपये वरोरा शेगाव या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सोयाबीन बाजारामध्ये तेजी पाहायला मिळत आहे. सिल्लोडमध्ये सव्वीस क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा आजचा सिल्लोडचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर सोयाबीन मार्केटमध्ये देवणी मार्केट एकशे पंचवीस क्विंटल अवकाळी चार हजार आठशे शहाण्णव रुपये ते सरासरी दर पाच हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटलचा सरासरी बाजारभाव देवणी या ठिकाणी आजच्या मितीला अठ्ठेचाळीस ते एकावन्न रुपयापर्यंत बाजारभाव. बुलढाण्यामध्ये तीनशे क्विंटल अवकाळी चार हजार चारशे रुपये ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बुलढाणा या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. त्याचप्रमाणे माजलगावमध्ये सतराशे पाच क्विंटल अवकाळी अडतीसशे ते पाच हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभावाचे अपडेट आहे. सरासरी दर अडतीस ते पन्नास पॉईंट एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये आपल्याला लवकरच तेजी पाहायला मिळणार आहे. रिसोडमध्ये अठराशे क्विंटल अवकाळी चार हजार पाचशे ऐंशी ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. सरासरी दर पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये रिसोड सोयाबीन मार्केट. अमरावतीमध्ये पाच हजार तीनशे सात क्विंटल अवकाळी सरासरी दर जो आहे अठ्ठेचाळीस ते पन्नास पॉईंट पंधरा रुपयापर्यंत अमरावतीचा बाजारभावाचा सर्वोत्तम दर आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला बाजारभावामध्ये सोयाबीनच्या जळगाव असेल एकशे चोवीस क्विंटल अवकाळी चार हजार आठशे पासष्ट ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा जळगावचा आजचा soybean market rate. Soybean market लेटेस्टसाठी channel like, subscribe, share करा. अकोल्यामध्ये सात हजार तीनशे सतरा क्विंटल अवकाळी चार हजार तीनशे पाच ते चार हजार नऊशे ऐंशी रुपये सरासरी दर आहे. चार हजार सहाशे सत्तर रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव तेजीत येणार आहे. दर्यापूर एक हजार क्विंटल अवकाळी पस्तीसशे ते चार हजार सातशे रुपये. सोयाबीन मार्केटच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे औरत शहाजानी आठशे त्रेचाळीस क्विंटल अवकाळी चार हजार आठशे बहात्तर ते पाच हजार रुपये सरासरी दर औरत शहाजानीमध्ये अठ्ठेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. सोयाबीन बाजारभाव टुडे सोयाबीन मार्केट दर अमरावतीमध्ये सर्वोत्तम अवकाळी पाच हजार तीनशे रुपये सरासरी दर आहे चार हजार आठशे ते पाच हजार पंधरा रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.